नालासोपाराच्या तुळींज पोलिसांनी शुक्रवारी सायंकाळी नालासोपारा पूर्व प्रगतीनगर परिसरामध्ये छापा टाकून पाच कोटी साठ लाख रुपयाचे अंमली पदार्थ जप्त केले आहे. या प्रकरणी एका नायजेरियन महिलेला अटक केली असून तिचा साथीदार फरार आहे. नालासोपारा पूर्व प्रगतीनगर परिसरामध्ये एका महिला अंमली पदार्थ विक्री करत असल्याची गुप्त माहिती तुळींज पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव यांनी घटनास्थळी महिला पथक तयार करून पाठवलेले येण्यात आले आहे. एका महिला आपल्या घरात अंमली पदार्थ तयार करून विक्री करत असल्याची आढळून आले आहे. पोलिसांनी घटनास्थळीवर एमडी मेफेड्रॉन नावाचे अंमली पदार्थ तयार तयार करण्यासाठी लागणारे कच्चे माल व इतर साहित्य सुमारे पाच कोटी साठ लाख रुपयाचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी नायजेरियन महिला रिटा कुरेबेरू ही महिलेला अटक करण्यात आली आहे. तिचा साथीदार फरार आहे. सदरची कामगिरी तुळींज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद पेडणेकर, पोलीस निरीक्षक बाळासाहेब बनकर, दहशतवादी विरोधी पथक व अंमली पदार्थ विरोधी पथक पोलीस उपनिरीक्षक राहुल फड, पोलीस उपनिरीक्षक रोहिणी डोके, शिवा सुतनाशे, उमेश वरठा, अशफाक जमादार, राहुल साळुंके, सचिन कांबळे, राहुल कदम, आजीनाथ गीते, प्रसाद पालवे, शीतल सानप, पूजा आहिरे या पथकाने हे काम यशस्वी पार पाडलं आहे. या सगळ्याची माहिती देताना तुळींज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव यांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया.
माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशान्वये तसेच अ, पोलीस आय- माननीय पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई अ, विरार आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली स पूर्ण आयुक्तालयामध्ये अंमली पदार्थ याच्याविरुद्ध फार मोठी अ, एक टास्क चालू आहे. त्याप्रमाणे तुळींज पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना काल सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी एक पाच सहा वाजेच्या दरम्यान अशी खबर मिळाली की अंशित प्लाझा, प्रगतीनगर, नालासोपारा या ठिकाणी एक विदेशी महिला विनापरवाना वास्तव्य करत आहे. तर गुप्त बातमीदाराकडून ती माहिती मिळाल्यावर आमच्या पोलीस अधिकारी, अंमलदार आणि आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन चौकशी केली. ती महिला आम्हाला मिळून आली. त्या महिलेची घरामध्ये आम्ही झडती घेतली असता तिच्याकडे पाच करोड साठ लाख बेचाळीस हजार किमतीचा आणि दोन किलो आठशे ग्रॅम वजनाचा एम डी हा अंमली पदार्थ मिळून आलेला आहे. त्यावर तिच्यावर तात्काळ आम्ही तो मुद्देमाल ताब्यात घेतला आणि पोलीस ठाण्यामध्ये आणून गुन्हा नोंद केलेला आहे. यामध्ये माननीय पोलीस आयुक्त, माननीय ॲडिशनल सी पी साहेब, माननीय D C P zone two आणि थ्री तसेच ए सी पी तुळींज यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही मागील चार महिन्यामध्ये तुळींज पोलीस स्टेशनने अशा प्रकारच्या विविध कारवाया करून सहा नायजेरियन परकीय नागरिकांच्या सह नऊ व्यक्तींना आम्ही अटक केलेलं आहे. अकरा कोटी रुपयाचा तब्बल अंमली पदार्थ ड्रग्ज आम्ही जप्त केलेला आहे. तसेच पाच लाख रुपयापेक्षा जास्त किमतीचा गुटखा आणि दोन लाखापेक्षा जास्त किमतीची अवैध दारू आम्ही पकडलेली आहे. या मोहिमेअंतर्गत आम्ही पोलीस ठाणे हद्दीमध्ये राहणारे तब्बल पंच्याऐंशी व्यसनाधीन इसमांवर देखील कारवाई केलेली आहे. माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कारवाई करत आहोत. आम्ही नागरिकांना आवाहन करतो की अशा कोणत्याही प्रकारची जर खबर मिळाली तर कृपया पोलिसांना सहकार्य करा, कारण तरुण वर्ग या नशेच्या आहारी जाऊन समाजाचे फार मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे त्या कारणाने पोलिसांना सहकार्य करा आणि अंमली पदार्थ मुक्त असा हा विभाग करण्याच्या दृष्टीने पोलीस नक्कीच पुढचं पाऊल टाकत आहे.
सर, या ठिकाणी ही जी महिला आहे ही कुठे राहत होती आणि तिला आसरा कोणी दिला आणि त्यांच्यावर काय कारवाई करणार आहात?
ही सदरची महिला ही भाडेतत्वावर राहत होती, तर त्या ठिकाणी जे घ घरमालक आहेत त्यांच्यावर देखील आम्ही आमच्या आदेशांचं शासकीय अधिकाच्या आदेशाचं उल्लंघन केलेलं आहे, म्हणून त्यांच्यावर देखील आम्ही गुन्हा दाखल करत आहोत.
या महिलेचा बॅकग्राऊंड काय आहे?
ही महिला घाना देशाची आहे, तिच्याकडे पासपोर्ट वगैरे मिळालेला आहे, तर त्याप्रमाणे त्या कायद्यानंतर देखील आम्ही तिच्यावर कारवाई करीत आहोत. तिचं नाव रीटा फॅटी कुबेरवेली असं आहे. सव्वीस वर्षाची महिला आहे ती आणि या गुन्ह्यामध्ये आणखी काही लोकांचा सहभाग असल्याचे दिसून येत आहे.
यामध्ये किती लोक सहभागी आहेत? अजून तिचे कोणी साथीदार आहेत, त्यांना कुठे पकडण्यात आलेलं काय संशयित वगैरे आहेत का?
या गुन्ह्यामध्ये त्या महिलेव्यतिरिक्त तिचा मित्र त्याचा सहभाग असल्याचं निष्पन्न होत आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
किती दिवसाची रिमांड भेटलेली आहे?
त्याला तेवीस तारखेपर्यंत रिमांड भेटलेली आहे. तेवीस तारखेपर्यंत त्याच्याकडे आम्ही चौकशी करून पुढे देखील माननीय कोर्टाला विनंती करून तिचा रिमांड वाढवून या गुन्ह्याच्या मुळाशी आम्ही जाणार आहोत.
यापूर्वी कोणते गुन्हे दाखल आहेत या महिलेवरती असं काही?
नाही, अशी कोणती माहिती अद्यापपर्यंत मिळालेली नाही.
हिंदी. हिंदी.